हरी हरी.
हे फोटो आणि व्हिडिओ बघितलेत का? पहिल्यांदा पाहताना तुम्हाला असं वाटेल एखादा बार आहे, हुक्का पार्लर आहे की कुठलं तरी खाजगी रेस्टो बार, बरोबर ना? पण खरा धक्का तेव्हा बसेल जेव्हा तुम्हाला समजेल हे नाशिक जिल्हा मध्यवर्ती कारागृह आहे. होय, हे दृश्य आहे नाशिक जिल्हा मध्यवर्ती कारागृहातील. हे तेच सेंट्रल जेल जिथं राज्यभरातील कुख्यात गुन्हेगार शिक्षा भोगत आहेत. मात्र आता या व्हायरल फोटोंनी आणि व्हिडिओंनी उघड केलेलं दृश्य एकदम वेगळं आहे. फोटोमध्ये सिगारेट, ड्रग्ज आणि चैनीच्या वस्तूंचा साज, व्हिडिओंमध्ये मुक्तपणे चालणाऱ्या पार्ट्यांची झलक आणि हे सगळं जेलच्या भिंतीच्या आत. चारही बाजूंनी बंदोबस्त, शस्त्रधारी पोलीस, सीसीटीव्ही यंत्रणा, सुरक्षा, मग तरी देखील अंमली पदार्थ आणि मोबाईल या जेलमध्ये गेलेच कसे असा प्रश्न आता राज्यभर चर्चेत आहे. कारागृह अधीक्षकांना विचारणा केली असता त्यांनी चौकशी सुरू करण्याचं आश्वासन दिलंय. पण ही पहिली वेळ नाहीये, कारण याआधी देखील nashik central jailमधून कैद्यांकडून शेकडो मोबाईल फोन जप्त करण्यात आलेत, अनेक गुन्हे दाखल झालेत. तरीही हे VIP gel चित्र पुन्हा पुन्हा समोर येत आहे. nashik central jail जिथं मुंबई, पुणे आणि इतर जिल्ह्यांतील अनेक कुख्यात गुन्हेगार ठेवले गेलेत. हे सगळं मोक्का, खून, अपहरण, खंडणीसारख्या गंभीर गुन्ह्यांत दोषी ठरलेले आहेत. पण आता तेच गुन्हेगार जेलच्या आत मोकळेपणानं मजा करताना, फोटोशूट घेताना दिसत आहे. काही फोटो तर अशा पद्धतीने काढले गेलेत की जणू हा कुठला तरी लक्झरी रिसॉर्ट आहे. मग प्रश्न असा पडतोय की हा गुन्हेगारांचा बंदोबस्त आहे की बंदोबस्तातल्या गुन्ह्यांचा खेळ? कारागृहाच्या भिंतींमागे चाललेलं हे सगळं प्रशासनाच्या डोळ्यासमोर घडतंय का की कुणाच्या डोळ्यांवर पट्टी आहे? कारण चर्चेत असलेले अनेक गुन्हेगार हे राजकीय वरदहस्त असलेले आहेत असं सूत्रांचं म्हणणं आहे. काहींचा थेट स्थानिक अधिकाऱ्यांशी आर्थिक व्यवहार सुरू असल्याचंही बोललं जात आहे. त्यांना चांगलं जेवण, चैनीच्या वस्तू, मोबाईल आणि आरोग्याच्या नावाखाली रुग्णालयात मुक्काम हे सगळं जर सेवाभावानं दिलं जात असेल तर मग खरे गुन्हेगार बाहेर बसलेत की आत? एकीकडे नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक शहरातल्या गुन्हेगारीवर आळा घालण्यासाठी रात्रंदिवस धडपड करत आहेत. शहरामध्ये दहशत निर्माण करणाऱ्या टोळ्यांच्या मुसक्या आवळून त्यांना जेलच्या दारात नेऊन ठेवत आहेत. पण दुसरीकडे त्या जेलच्या आतच हेच गुन्हेगार VIP ट्रीटमेंटसह अंमली पदार्थांचं सेवन करत असतील तर हा पोलिसी खाक्या दाखवायचा काय उपयोग असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय.
कारण जिथं शिक्षा अपेक्षित आहे तिथे मजा चालते. हे नाशिकच्या न्यायव्यवस्थेचं, प्रशासनाचं आणि कायदा अंमलबजावणीच्या प्रणालीचं अपयश नाही का? व्हायरल झालेल्या फोटोंमध्ये अनेक सराईत गुन्हेगार असल्याची चर्चा आहे. हे गुन्हेगार पुण्यातील असल्याचं आणि मोक्कासारख्या गंभीर गुन्ह्यातील असल्याची माहिती समोर येते. आणि या व्हायरल झालेल्या फोटोमध्ये अनेक गुन्हेगार कारागृहाच्या मोकळ्या जागेत आतील खोल्यांमध्ये पोज देताना दिसत आहेत, तर काही जण मोबाईल हातात घेऊन लाईव्ह व्हिडिओ बनवत आहेत. आणि विशेष म्हणजे हे सर्व सोशल मीडियावर व्हायरल केलं गेलंय. त्यामुळे कारागृहाची सुरक्षाच धोक्यात आल्याचं दिसून येत आहे. तर दुसरीकडे येथील अधिकारी आणि कर्मचारी यांचं देखील गुन्हेगारांशी असलेले संबंध एक प्रकारे उघड झालेत. त्यामुळे प्रश्न एकच उरतो, येथील भिंती उंच आहेत, सुरक्षा कडक आहे, मग तरीही गुन्हेगारांचे राज आज चालतात तरी कसे? जेलच्या दाराआड चालणाऱ्या या चैनीच्या दुनियेचा खरा दरवाजा कुणाच्या हातात आहे? कारागृह की कारस्थाने? हा प्रश्न आता फक्त नाशिकपुरता मर्यादित नाहीये, तर ही शंका थेट न्यायव्यवस्थेच्या पाया हलवणारी आहे. आपण खरंच गुन्हेगारांना शिक्षा देतोय की सुविधांचा महाल बांधतोय? आणि म्हणूनच या सर्व गोंधळाचं उत्तर कारागृह अधीक्षक देतील का, की पुन्हा एकदा चौकशी सुरू आहे या ओळीतच न्याय गप्प बसेल? lokmat.com साठी किरण नाईक, nashik.